नमस्ते सर्वांना. मी सिकंदर मुजावर सर, जिल्हा परिषद शाळा बागणी येथे मुख्याध्यापक म्हणून कार्यरत आहे. माझा मुलगा सरांच्या जवळ आता 10वी सेमी इंग्लिशमध्ये शिकतोय. अकॅडमी सुरू करणे ह्यापासून मजर सरांच्या कॉन्टॅक्टमध्ये मी आहे. खरंच आज ग्रुपवरती ज्यावेळेला नोटिफिकेशन आलं की मोटिवेशन स्पीच, आदरणीय श्री सिनियर बारसकर सर, माझी त्यांची याच्यापूर्वी भेट झालेली आहे, मी त्यांना चांगलं ओळखतोय. तर ग्रुपवर ज्यावेळेला नोटिफिकेशन आले की how to success या विषयावर एक मोटिवेशन स्पीच होणार आहे, कारण बऱ्याच ठिकाणी मी मोटिवेशन स्पीच ऐकलेलं आहे, परंतु मी कालच ठरवलं होतं की कितीही कामं असली तरी पण हे व्याख्यान चुकवायचं नाही, कारण एक टीचरच, एक शिक्षकच चांगलं मोटिवेशन देऊ शकतो. कारण आपल्या आयुष्याचे 38 वर्ष अध्यापन केलेलं आहे आणि जो माणूस अध्यापन करतो तोच अध्यापनाचा मार्ग आणि यशाचा मार्ग सांगू शकतो. आणि ते नक्कीच सर आज तुमच्या व्याख्यानातून मला जाणवलं. स्वामी विवेकानंदांनी सांगितलं एक वाक्य आठवतंय की एक पंथी म्हणते या जगातील सर्व अंधार मी दूर करू शकत नाही. एक पंथी म्हणते की या जगातील सर्व अंधार मी दूर करू शकत नाही, परंतु अंधकारमय जगामध्ये एक आशेचा किरण मात्र तेवत ठेवू शकते, याचा मला आत्मविश्वास आहे. आणि तो आत्मविश्वास नक्कीच सर आपल्या व्याख्यानानं बारसकर अकॅडमीच्या सर्व विद्यार्थ्यांच्या मनामध्ये एक पंथी म्हणून पेटत बसलेला आहे. सर, आपण जे काय केलंय आणि त्याचं जे आज मजर सर असतील, अजर सर असतील, हे जे तुमच्या पावलावर पाऊल ठेवून एक समाजसेवेचं कामकाज चांगलं करत आहे. फक्त थोड्याच वेळात एवढंच सांगतो की हृदयाच्या कोमल वेलीवरती भावनेच्या प्रांजळ जलाने आणि निर्मळ मनाने, हृदयाच्या कोमल वेलीवरती भावनेच्या प्रांजळ जलाने निर्मळ मनाने जे फुल उमलते त्या फुलाचा सुगंध ज्याप्रमाणे आसमंतात दरवळतो त्याप्रमाणे नक्कीच आज आपल्या या बारसकर अकॅडमीचा सुगंध येणाऱ्या भविष्यामध्ये संपूर्ण आसमंतात दरवळो ही सदिच्छा व्यक्त करतो. पुन्हा एकदा सर आपले धन्यवाद.
खूप खूप धन्यवाद.